नमस्कार, Kalyani Graphics या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कॅनवामध्ये मराठी टेक्स्ट कसं टाईप करायचं आणि त्याला डॉट्स कसे लावायचे, फॉर्मॅट हे ऑप्शन कसं वापरायचं, तर असे वेगवेगळ्या प्रकारची माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं टेक्स्टला कलर कसं द्यायचं आणि एका पेजवरून दुसऱ्या पेजवर कसं न्यायचं आणि त्याला डुप्लिकेट कसं करायचं, एका फोटोचे दोन फोटो कसे बनवायचे, अशी भरपूर सारी माहिती बघितली आहे आपण त्यामध्ये. तर तो व्हिडिओ ज्यांनी कोणी बघितला नसेल त्यांनी बघून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्यावर तो बघून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बेसिक माहिती आहे, खूप महत्त्वाची आहे. तर चला मग आपण आता ह्या दुसऱ्या व्हिडिओला चालू करूया. तर इथे बघा, आपल्याला करायचं आहे आज मराठीमध्ये टायपिंग. मराठीमध्ये मोबाईलवर कॅनवा ॲप वापरून कशी करायची हे बघूया. तर इथे बघा, मी कॅनवा ॲप ओपन करून घेतलेला आहे आणि स्क्वेअर पेज ओपन केलेला आहे. इंस्टाग्राम पोस्ट स्क्वेअर हे पेज ओपन केलेलं आहे आणि मी त्या पेजला नाव दिलेलं आहे. बघा, इथे तुम्हाला पेज ओपन केलेलं दिसत असेल आणि थ्री डॉट आहे त्या पेजवर. इथे बघा, मी कॅनवा क्लास हे नाव कसं लिहिलेलं आहे. तर इथे मी ह्या थ्री डॉटवर टच केलेलं आहे आणि तिथे टच केल्यानंतर तुम्हाला एक पेनाचं ऑप्शन येतं. त्या पेनाच्या ऑप्शनवर तुम्हाला तिथे लिहायचं आहे, टाईप करून घ्यायचं आहे. त्या पेनाच्या याच्यावर टच केल्यानंतर इथे मी लिहिलेलं आहे कॅनवा क्लास म्हणून. मराठीमध्ये करायचं असेल मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये करायचं असेल तर इंग्लिशमध्ये. तर इथे मला लिहायचं होतं कॅनवा क्लास, तर मी इथे कॅनवा क्लास लिहिलेला आहे. आणि इथे गुणाकाराचं चिन्ह दिसत असेल तुम्हाला उजव्या साईडला, त्यावर टच करायचं आहे. गुणाकाराच्या चिन्हावर तुम्हाला टच करायचं आहे आणि तिथून ते नाव लागल्या जातं. आणि हे एका पेजेसचे आपण शंभर पेजेस तयार करू शकतो. इथे पूर्ण कॅनवाची बेसिक माहिती लिहायची आहे. तर बघा, आता इथे मराठीमध्ये टेक्स्ट कसं लिहायचं, फॉन्ट कसे लावायचे हे बघूया. तर मी इथे बघा खाली टेक्स्टमध्ये आले, म्हणजे टीमध्ये आले आणि इथे तीन प्रकारचे आहे text, add heading, sub heading आणि टायटल हेडिंग. तर आपल्याला ॲड हेडिंग घ्यायचं आहे, ते पेजवर घेतलं मी, त्यावर टच करायचं आहे, ते पेजवर येऊन जातं. आणि अशा प्रकारे आपल्याला आता टेक्स्टमध्ये टच करायचं आहे आणि जो आपला मोबाईलचा कीपॅड आहे तो मराठीमध्ये करायचा आहे. तो मराठीमध्ये केल्यानंतर इथे मी Kalyani Graphics हे नाव लिहून घेतलेलं आहे. बघू शकता इथे तुम्ही, पुन्हा मी लिहिते, मी ते डिलीट केलं आणि इथे बघा Kalyani Graphics हे मी पुन्हा लिहून दाखवते. तर अशा प्रकारे आपल्याला हे टाईप करून घ्यायचं आहे. आपण वेगवेगळ्या प्रकारचं आपलं कोणतंही टेक्स्ट असलं तर लिहू शकतो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा किंवा एखादं पोस्टर बनवायचं आहे, कल्याणी केक शॉप म्हणून करू शकतो. असे भरपूर सारे टेक्स्ट असतात, ते आपण इथे लिहू शकतो. अशा प्रकारे आपण हे लिहिलं आणि इथे बघा मी हे पूर्ण डुप्लिकेट करून घेणार आहे. तर हे जे टेक्स्ट आहे हे मोठं करणार आहे. पहिल्या नंबरचं जे Kalyani Graphics नाव दिसत आहे ते मी मोठं करून घेते, म्हणजे ते मला ओरिजिनल आहे ते माहिती होण्यासाठी की हे बा आपल्याला अशा प्रकारे आपण हे टेक्स्ट टाईप केलं होतं आणि याला असे वेगवेगळे फॉन्ट दिले होते.
तर अशा प्रकारे मी हे टाईप करून घेतलेलं आहे आणि याला डुप्लिकेट केलेलं आहे. तर आता बघा आपल्याला फॉन्ट द्यायचे आहे, फॉन्टमध्ये जायचं आहे. बघा खाली ऑप्शन येतं, त्याला टच केल्यानंतर फॉन्ट येतं. इथे सर्च बॉक्स आहे, सर्च बॉक्समध्ये आपण लिहू शकतो की देवनागरी म्हणून. देवनागरी नाव टाईप केल्यानंतर इथे देवनागरी मराठीचे फॉन्ट लागतात किंवा इथे छोटे छोटे बॉक्स आहे ते सरकू पण शकतो. लास्टमधलं दोन नंबरचं ऑप्शन आहे त्याला आपण टच करायचं आहे फक्त. तर इथे बघा देवनागरी ऑप्शन आलेला आहे.
आणि इथे मी हे अनेक देवनागरी म्हणून हा फॉन्ट दिलेला आहे पहिल्या नंबरच्या याला आणि दुसऱ्या याला पॉपिन्स दिलेला आहे.
आणि ते बघू शकता इथे.
एकावर एक आलेला आहे टेक्स्ट, तर मी ते थोडं खाली घेते, लावून घेते आणि जे दुसरं टेक्स्ट आहे ते डिलीट करते. तर अशा प्रकारे मला हे चारही टेक्स्ट व्यवस्थित लावून घ्यायचे आहे आणि पुन्हा मी त्या फॉन्टमध्ये जाणार आहे आणि दुसऱ्या फॉ याला फॉन्ट मी दुसरा देणार आहे. बघू शकता इथे आता टोको नावाचा फॉन्ट देते मी इथे आणि इथे बघा हा इथे जो फॉन्ट आहे इथे रोझा वन म्हणून देते. खालच्या याला, सर्वात खालच्या याला रोझा वन नावाचा फॉन्ट दिलेला आहे मी. तर अशा प्रकारे आपण वेगवेगळे फॉन्ट देऊ शकतो. खूप छान फॉन्ट आहे, यूज करू शकतो आपण इथे वेगवेगळ्या पोस्टरसाठी. तर आता बघणार आहोत आपण फॉर्मॅट कसं लावायचं. तर मी इथे टेक्स्ट टाईप करून घेतलेलं आहे. तर इथे बघा आता कसं जायचं टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये. तर तुम्हाला कलरच्या ऑप्शनमध्ये येऊन जातं की फॉर्मॅट म्हणून तिथे जायचं आहे आपल्याला. आणि इथे बघा एक जे नाव आहे वरचं ते मी तसंच ठेवणार आहे, बी लावून ठेवणार आहे, म्हणजे फॉर्मॅट लावून ठेवणार आहे त्याला. आणि खालच्या याला जे आहे बी काढून टाकणार आहे लावलेला. तर बघा अशा प्रकारे ते बारीक होतं आणि वरचं जे जाड राहतं. आणि दुसऱ्या नंबरचं जे आहे इटॅलिक्स आहे बीच्या समोरचं, इटॅलिक्स म्हणजे थोडं तिरपं होणार आहे ते टेक्स्ट आपलं. आणि त्याच्या समोरचं जे टेक्स्ट आहे त्याला आपण लाईन्स लावणार आहे. कल्याणी ग्राफिक्सच्या नावाला लाईन्स लावणार आहे. लाईन्स कशी लावायची त्या यूवर टच करायचं आहे फक्त तुम्हाला, तिथे लाईन्स ॲटोमॅटिक येऊन जातं. तर आता बघा त्याच्या समोरचं जे ऑप्शन आहे एक एस आहे, त्याच्यावरती लाईन आहे मध्ये आणि या नावावर पण तसंच होणार आहे. आता मला कल्याणी नावावर एक लाईन्स पाहिजे मध्ये, तर अशा प्रकारे लाईन्स येऊन जाणार आहे इथे. आता त्याच्यासमोरचं एक ऑप्शन आहे कॅपिटल ए आहे आणि स्मॉल ए आहे. तर अशा प्रकारे आपला तो ए जो आहे ते पूर्ण इंग्लिशमधलं जे आपण कोणतंही टेक्स्ट स्मॉल कॅपिटल लिहितो, अर्ध स्मॉल लिहितो अर्ध कॅपिटल लिहितो. बघू शकता तुम्ही इथे मी टाईप केलेलं आहे आणि डुप्लिकेट केलेलं आहे इथे. तर आता एकाच टेक्स्टला मी ते ऑप्शन देणार आहे आणि ते माझं संपूर्ण टेक्स्ट जे आहे पूर्ण कॅपिटलमध्ये होणार आहे. एखाद्या वेळेस आपल्याला कॅपिटलमध्ये लागतं टेक्स्ट पूर्ण, तर एक एक कॅपिटल केल्यापेक्षा आपण इथे काय करायचं, जेव्हा आपण टाईप करतो तेव्हा आपण करू शकतो किंवा हे ऑप्शन पण वापरू शकतो. तर अशा प्रकारे इथे हे आपण फॉर्मॅट कसं लावायचं हे बघितलेलं आहे. फॉर्मॅट म्हणजे काय, तर फॉर्मॅटमध्ये तुम्हाला बघा एका साईडने दिसेल तुम्हाला आणि ते उजव्या साईडला पण असू शकतो किंवा डाव्या साईडनं पण असू शकतो किंवा मध्ये पण असू शकतो, त्याला फॉर्मॅट म्हणते. तर इथे बघा आता संपूर्ण टेक्स्ट जे आहे कल्याणी ग्राफिक्स डिझाईन हे नाव जे आहे मी इथे पूर्ण डुप्लिकेट करून घेते चार वेळा. तर इथे बघा आता हे जे टेक्स्ट आहे हे एका साईडने लावलेलं आहे उजव्या साईडने, आता हे मी मध्ये केलेलं आहे आणि हे डाव्या बाजूने केलेलं आहे आणि ते चार लाईन्स आहे मी त्या दिलेल्या आहे. तर हे अशा प्रकारे झालेलं आहे आणि हे ते सेमच आहे पहिल्या नंबरचं आणि चौथ्या नंबरचं, यामधले तीनमधले कोणतेही वापरू शकतो आपण, आपल्याला जे पाहिजे ते. तर अशा प्रकारे आपण इथे फॉर्मॅट देऊ शकतो. तर एकाखाली एक ते नावं येणार आहे अशा प्रकारे. तर आता दुसरं बघूया.
तर बघा आता इथे आपण डॉट्स आणि नंबर्स कसे लावायचे हे बघूया. तर बी फॉर्मॅटमध्ये खालचं ऑप्शन आहे, बघा तिथे मला डॉट दिसेल आणि हे जे नाव आहे मी हे थोडं मोठं करून घेते. तर अशा प्रकारे इथे डॉट्स येणार आहे. हा जो ऑप्शन आहे हा तुम्हाला बायोडाटामध्ये कामात येऊ शकतो. तर बघा इथे तुम्हाला नाम खूप सारे नावं लिहावं लागतं, मुलाचे नाव, जन्मनाव असं लिहावं लागतं, तिथे डॉट लागतात. किंवा आपल्याला केक शॉपचं बॅनर बनवावं लागते किंवा पोस्टर बनवावं लागते, त्यासाठी आपल्याला नंबर्स लावावे लागतात. खूप सारे केक्सचे नावं असतात, तर नंबर्स लावण्यासाठी हे ऑप्शन यूज करू शकतो इथे आपण. तर बघा आता इथे वन टू नंबरचं पण आहे, वन टू नंबर पण देऊ शकतो तुम्ही. जेवढे तुम्ही त्यामध्ये नावं ॲड कराल तेवढे नंबर ॲटोमॅटिक येणार आहे. तर आता इथे बघा मी तीन वेळा डुप्लिकेट करून घेतलेला आहे टेक्स्ट आणि वरच्याला मी काही डॉट वगैरे लावत नाही आणि जे दोन नंबरचं आहे त्याला मी डॉट लावते आणि खालचं ते तीन नंबरचं आहे मी फक्त त्यावर टच करत जाते, ते ॲटोमॅटिक लागत जाते. तर अशा प्रकारे मी इथे हे फॉर्मॅट लावून घेतलेलं आहे, डॉटचं पण लावलेलं आहे आणि इथे नंबर्सचं पण फॉर्मॅट लावलेलं आहे. तर इथे बघा आपल्याला ॲडव्हान्स सेटिंग बघायची आहे, म्हणजे बी फॉर्मॅटसमोर एक ॲडव्हान्स नाव आहे, तिथे जायचं आहे आपल्याला, त्याला टच करायचं आहे. त्यामध्ये ऑप्शन आहे पेसिंग म्हणून, लेटर स्पेसिंग आहे तिथे आणि एक आहे लाईन स्पेसिंग म्हणून आहे. तर इथे मी तीन वेळा हे जे आहे टेक्स्ट मी डुप्लिकेट करून घेतलेलं आहे. आता याला स्पेसिंग देऊया, वरच्या याला आपण स्पेसिंग देऊ नाही, ते तसंच राहू देऊया. आणि बघा खालच्या याला मी आता देणार आहे लेटर स्पेसिंग. तर अशा प्रकारे लेटर्स म्हणजे एक एक शब्द जो आहे वेगळा निघतो, त्याला म्हणतात लेटर स्पेसिंग. आणि ही जी आहे लाईन स्पेसिंग म्हणजे जे आपण लिहितो त्यामध्ये किती गॅप पाहिजे आपल्याला वाक्यामध्ये ते आपण ॲडजस्ट करू शकतो. उजव्या साईडने पण करू शकतो, ती खाली येते आणि डाव्या साईडने नेली तर वरती जाते. तर अशा प्रकारे हे एकदम टेक्स्ट आहे ते जवळ राहतं किंवा जवळ ठेवू शकतो. तर अशा प्रकारे आपण लेटर स्पेसिंग आणि लाईन स्पेसिंग बघितलं आहे. तर आता बघूया आपण इथे डॉट कसे लावायचे. तर बघा आता ही जी आहे डॉट लाईन कशी लावायची आणि डॉट्स कसे लावायचे. बघा मी टेक्स्टमध्ये आले, इथे डॉट लावलेला आहे आणि एक छोटीशी लाईन्स लावलेली आहे, टेक्स्टमधलीच लावलेली आहे, थोडी पेज सोडलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे जे टेक्स्ट आहे हे आपल्याला बायोडाटामध्ये कामात येतं. अशा प्रकारे आपण टाईप करून ते लावू शकतो किंवा इथे डॉट पण लावू शकतो आणि लाईन्स पण लावू शकते. बघा मी एका याला डॉट देऊन दाखवते आणि मी तिथली लाईन कट केलेली आहे आणि इथे फक्त मी लाईन्स ठेवणार आहे. अशा प्रकारे आपण हे डॉट आणि लाईन्स लावू शकतो. बघा आता मला या टेक्स्टला आयकॉन लावायचे आहे, तर आयकॉन कसं लावायचं तर बघा एलिमेंट्समध्ये यायचं आहे आणि एलिमेंट्समध्ये आल्यानंतर आपल्याला ग्रॅफिक्स सर्च बघायचं आहे कुठे आहे, तर तिथे टच करायचं आणि त्या सर्च बॉक्समध्ये जाऊन त्या ग्रॅफिक्सच्या सर्च बॉक्समध्ये जाऊन लिहायचं आहे फ्लावर आयकॉन. तर बघा आता इथे भरपूर सारे आयकॉन्स आहे फ्लावरचे. तर मी हे ब्लॅक कलरचं घेतलं पेजवर आणि छोटं करून घेते आणि जे टेक्स्ट आहे माझं लिहिलेलं थोडं मोठं करते आणि हा जो फ्लावर आयकॉन आहे त्या नावासमोर मी लावते.
तर हे Kalyani Graphics जे नाव आहे तिथे लावते मी आणि त्याला असं लावून घेते आणि पुन्हा मी इथे डुप्लिकेट करते. डुप्लिकेट केल्यानंतर जे डिझाईन नाव दिसतंय तुम्हाला तिथे पण लावायचं आहे मला एक. तर डुप्लिकेट केल्यानंतर मी इथे ते पण लावून घेते. अशा प्रकारे मला हे लावून घ्यायचं आहे आणि सर्व याला ग्रुप करायचं आहे, म्हणजे मी ते एकाच वेळेस संपूर्ण जे टेक्स्ट आहे ते उचलू शकते, कुठेही सेट करू शकते. तर अशा प्रकारे आपण हे लावून घेतलेलं आहे. बघा, तुम्हाला कुठेही पोस्टरवर दिसेल लोकेशन आयकॉन लावलेलं असते लो आपल्या ॲड्रेसला किंवा फोन नंबरला पण एक आयकॉन लावलेलं असते. तर अशा प्रकारे हे आयकॉनचं तयार करू शकतो आपण आणि ते डिझाईनसाठी यूज करू शकतो. अशा प्रकारे आपण ही बेसिक माहिती बघितलेली आहे. मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने समजून सांगितलेलं आहे मराठीमध्ये. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. महत्त्वाची वाटली का हे पण सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आणि शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.